नांदेड जिल्ह्यातील होमिओपॅथिक जगतातील नामवंत असलेल्या गेली चौदा वर्षे नांदेड जिल्ह्यातील असंख्य नागरिकांचा विश्वास संपादन केलेल्या डॉक्टर सॅम्युअल हेनेमन होमिओपॅथिक क्लिनिकचा पंधराव्या वर्षात यशस्वी पदार्पण झाले आहे यशस्वी पदार्पण होत असतानाच नवीन जागेत स्थलांतरित करण्यात आले आहे तसेच विस्तरीकरण सन्मानप्रस्टी शॉप नंबर चाळीस येथे डॉक्टर संतोष जटाळे यांच्या आईवडिलांच्या हस्ते पितकापून यशस्वी पदार्पण करण्यात आले यावेळी डॉक्टर सॅम्युएल हनेमन होमिओपॅथिक क्लिनिकचे डॉक्टर संतोष जटाळे यांच्यावर पंधराव्या वर्षात पदार्पण व नवीन जागे स्थलांतराबद्दल नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला सुधाकर सोळंके नांदेड डॉक्टर संतोष जठाळे सरांना शुभेच्छा देतो की त्यांनी चौदा वर्ष पूर्ण करून पंधराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे यशस्वीरित्या पदार्पण केलेलं आहे माझे सरांचे फार जुने संबंध आहेत माझे अनेक पेशंट सरांशी जोडलेले आहेत मी एक सोशल वर्कर असल्यामुळे माझे अनेक पेशंट सरांशी जोडलेले आहेत ते सर पैशाच्या मागं न लागता लोकांना उपचार कसं देता येईल आणि कसं त्यांचं निदान करता येईल या माध्यमाने सरांनी प्रवास केल्यामुळं पैसा सोडून लोकांची सेवा करत गेल्यामुळे ते सर आज या पंधरा वर्षामध्ये इथपर्यंत आलेले आहेत आणि माझी सरांना शुभेच्छा आहे की त्यांनी शतकोत्तर साजरं करावं आणि हे जठाळे यांचं नाव कायमचं या या आरोग्य याच्यामध्ये अबाधित राहावं एवढी मी चरणी प्रार्थना करून संतोष जठाळे सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझी इथं दोन शब्द संपवतो नमस्कार मी डॉक्टर संतोषे एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दा। रोजी माझ्या दवाखान्याला चौदा वर्ष वर पूर्ण झालेत आणि पंधरा वर्षात आपण जात आहे आधी हा दवाखाना वसनी या भागामध्ये होता आता या पंधरा वर्षात आपण सन्मानपासून इथे आणलेला आहे काही साडे अकरापासून तर पाच वाजेपर्यंत संध्याकाळी सहा ते सात वाजे जुन्या स्थानी असेल पण पूर्ण दिवस मी इथे आहे त्या ठिकाणी आपलं आधुनिकरण होमिओपॅथी अड अडव्हान्स होमपॅथी आपण आदो, म्हणू शकतो डॉक्टर सॅम्युल राहणे म्हणजे याच्या विचारानुसार आपली चालू केली दवाखाना आहे त्यामध्ये डायबिटीज हायपर टेन्शन थायरॉइड आहे केसाचे आजार आहे पोटाचे आजार आहेत मुगाद आहे ॲसिडी आहे या आजारावर आपण पूर्ण पूर्णपणे यशस्वीरित्या आपण ट्रीटमेंट करत असतो आजच्या या पावन प्रसंगी माझे आई वडील यांच्या हाताने मी रिबीन कापून हा चौदा चौदा वर्धा पण मी साजरा करत आहे